तर राम राम मंडळी. मंडळी, आता तुम्हाला भरपूर बातमीपत्रामध्ये किंवा चर्चा होताना दिसत आहे की लवकरच कापूस हा 9 ते 10 हजार होणार. खरं पाहायला गेलं तर 9 ते 10 हजार तर अजून झाले नाही, अजून 7 ते 7.5 हजारापर्यंतच कापूस विकला जातो आहे. आणि 9 ते 10 हजार होणार म्हणते, साधारणतः 15 दिवसात होणार, एक महिन्यात होणार, याचासुद्धा भरोसा नाही. आणि झाला बी, एक विषय सांगतो, जर झाला बी तर त्याचा आपल्या शेतकऱ्यांना फायदा आहे का? कारण तसं सांगायला गेलं 9,000 काय 10,000 20,000 रुपये बी आपला कापूस पिकाचा भाव झाला तर त्याचा शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही. कारण तसं पाहायला गेलं तर आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी 6,000 6,500 7,000च्या दरम्यान शेतकऱ्यांनी पूर्ण कापूस विकून टाकलेला आहे. साधारणतः 80 ते 85% शेतकऱ्यांचा कापूस विकला गेलेला आहे आणि राहिलेला आहे फक्त 10 ते 15. म्हणजे 15,000 हो की 20,000 हो, पण किती भाव असला पण त्या शेतकऱ्याचा फायदाच नाही. कारण का 85% शेतकऱ्यांचा कापूस विकला गेलेला आहे आणि फक्त 10 ते 15% शेतकऱ्यांना फायदा होईल जर असा भाव झाला तर. पण तसं काही शक्य वाटत नाही, कारण कापसाचे भाव 7,500च्या वर गेले की लगेच कमी होत आहे. म्हणून ही नुसती आपल्या शेतकऱ्यांना दाखवलं जातं, पण तसं होतं का नाही.